नवकृष्णा व्हॅली स्कूलची ज्युदो खेळाडू दक्षा नाईक भोपाळहून थेट जपानकडे आणि बहरीनकडे रवाना. सांगलीच्या एका छोट्या चहाच्या दुकानातून सुरू झालेला प्रवास आता आंतरराष्ट्रीय क्रीडा रंगभूमीवर झळकतोय. नवकृष्णा व्हॅली स्कूल इंग्रजी माध्यमाची खेळाडू दक्षा नाईक हिनं भोपाळमध्ये पार पडलेल्या राष्ट्रीय ज्युदो स्पर्धेत सुवर्णपदक पटकावून सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. दिनांक नऊ आणि दहा ऑगस्ट रोजी मध्य प्रदेशातील भोपाळमध्ये झालेल्या त्रेपन्न किलो गटातील स्पर्धेत देशभरातील तेरा प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करत दक्षाने सुवर्णपदक पटकावलंय. या चमकदार यशामुळं तिची निवड थेट जपान आणि बहरीन इथं होणाऱ्या आंतरराष्ट्रीय ज्युडो स्पर्धेसाठी झाली आहे. आगामी आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत भारताचं प्रतिनिधित्व करण्याची सुवर्णसंधी मिळाल्यानं दक्षा अत्यंत उत्साही आहे. भारतासाठी सुवर्णपदक मिळवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन, अशी प्रतिक्रियाही तिनं यावेळी बोलताना व्यक्त केली आहे. दक्षा ही सांगलीतील चहाचे दुकान चालवणारे सतीश नाईक आणि सुचिता नाईक यांची कन्या. सध्या अत्यंत कष्टातून आलेल्या या मुलीनं कठोर परिश्रम, नियमित सराव आणि पालकांच्या अविरत पाठिंब्यामुळं राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर भक्कम पाऊल ठेवलंय. या यशामागं नवकृष्णा व्हॅली स्कूलचे संस्थापक अध्यक्ष प्रवीण शेठ लुंकड तसंच सूरज फाउंडेशनच्या डायरेक्टर संगीता पागनीस यांचे विशेष मार्गदर्शन लाभलंय. दक्षा नाईकचे हे सुवर्णपदक केवळ सांगलीकरांच्या साठी अभिमानात भर घालणारेच नाही, तर सर्व क्रीडाप्रेमींसाठी प्रेरणादायी ठरलं आहे.